महत्त्वाचं असतं ते म्हणजे कुशल मनुष्यबळ. कौशल्य विकासामुळे केवळ रोजगाराच्या संधी वाढतात असं नाही, तर उद्योग क्षेत्रात गुणवत्तापूर्ण कामगार पुरवठाही होतो. त्यामुळे उद्योग भरारीसाठी कौशल्य विकास कशा पद्धतीने उपयोगी ठरत आहे हे पुढील सत्रातून आपण जाणून घेणार आहोत. मी माझ्या सहकारी श्रीकांतला विनंती करते की त्यांनी Mangal Prabhat Lodha सरांचं सत्रासाठी स्वागत करावं आणि हे सत्र होणार आहे उद्योग भरारीसाठी कौशल्य विकास. आणि पुढील सूत्र श्रीकांत तुझ्याकडे.
धन्यवाद यामिनी. नमस्कार, मी श्रीकांत घुले. झी चोवीस तास उद्योग संमेलन या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि या सत्राला आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत maharashtra राज्याचे कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मंत्री Mangal Prabhat Lodha सर. सर्वांनी एकदा टाळ्यांच्या गजरात सरांचं स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे कार्यक्रमात. सर, आपण या खात्याचा पदभार स्वीकारला आणि पहिल्याच दिवशी आपण घोषणांचा अक्षरशः आम्हाला पाऊस पाहायला मिळाला. महत्त्वाच्या घोषणा केल्या. त्यामध्ये एक महत्त्वाची घोषणा जी जाणवली ती म्हणजे येत्या वर्षामध्ये पाच लाख युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं आपण सांगितलं. याशिवाय इतरही अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार आपण शंभर दिवसांचा कृती आराखडा आपल्या विभागाचा सादर केला, त्याबद्दल काय सांगाल?
धन्यवाद श्रीकांतजी. मी सर्वप्रथम झी चोवीस तास याबद्दल धन्यवाद देतो की तुम्ही एक अतिशय चांगला कार्यक्रम उद्योग संमेलनचे काळाची गरज होती, अतिशय चांगली रीतीने ते साजरा केला. फक्त एक सूचना होती, आपण प्रत्येक मान्यवराने दोन दोन पुरस्कार दिले, तो अर्धे मान्यवर निघून गेले. एक पुरस्कार त्या त्यावेळी दिले असताना एक नंतर दिला असता तर सर्व थांबले असते.
नाही, तुम्हाला ऐकायला थांबलेले आहेत सर.
आता जे कौशल्य विकास विभाग आहे ते एक महत्त्वपूर्ण विभाग असासाठी आहे की आज maharashtra मध्ये जे काही चाललं आहे सर्व रोजगारचे संबंधित आहे आणि असा सरकारी रोजगारचे एक लिमिटेशन आहे. जोपर्यंत स्वरोजगार किंवा नोकरीसाठी प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्समध्ये लोकांनी आपला कौशल्य उपयोग करायला वेळी वेळ मिळत नाही, अपॉर्च्युनिटी मिळत नाही, तोपर्यंत ते आपला हे सर्व आंदोलन आणि बेरोजगारी अंदाज सुरू राहणार आहे. maharashtra मध्ये रोजगारची कमी आहे हा सत्य नाही आहे, रोजगार आहे. प्रत्येक मोठी कंपनीमध्ये एक एच आर कंपनी असते. ललित गांधी बसले, आमचे सर्व मित्रजन बसले, सर्वांच्याकडे एक मोठी मोठी कंपनी रन करता. तुमचे झी टी व्हीमध्ये पण कमलेशजी पण एक मोठी एच आर डिपार्टमेंट असतील, ते त्यांच्या काम आहे लोकांना रिक्रूट करायच्या. तो रिक्रुटमेंट करण्यासाठी लोकांची गरज रोजगार आहे, पण आपले maharashtraचे मुला मुलींना किती रोजगार मिळता हा प्रश्न आहे. तर म्हणून आमचा प्रयत्न राहील की लेबरचा सन्मान व्हावा. आपल्याकडे आपण कुठे हॉटेलमध्ये जेवणसाठी गेला ना, आपल्याकडे कोणी एक दोन माणूस आणून बसले आणि त्यांच्या कपड्यामध्ये काय सिमेंटचा किंवा चुनाचा डाग आहे, तर आपण सांगतो का रे कसा हॉटेल आहे, कोणाने अलाउड करता, कोणी इथे आणून बसता. हा आपला भारताचे लेबरच्या प्रती सन्मानाची स्थिती आहे. आपण सर्वजण सर्व दुनियामध्ये जाता, आपण लंडन गेला, न्यूयॉर्क गेला, आपण चांगल्या हॉटेलमध्ये गेला, आपल्या समोर एक दोन माणूस येता, आपली स्वतःची कारमध्ये येता, बसता, चांगला जेवण घेता, टिप पण देता. आपल्या तिथे वाटत नाही की हा कसा आला. हा तिथे लेबरचा सन्मान आहे. तो जोपर्यंत इथे लेबरचा सन्मान होत नाही, कौशल्य विकास होत नाही, तोपर्यंत maharashtraची हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही आहे. मी उदाहरणार्थ सांगतो, आपल्या एक ड्रायव्हरने आपण कार चालकने आपण पच्चीस हजार रुपयाची पगार देतो, ते कधी गाडीमध्ये जेवण घेतो, कधी आपली काही आपण बोलता ते ऐकतो, कधी आपण जायचं असेल ते कुठे आपण ते फोन टाकतो, कधी दहा मिनिटानंतर ते येतो, आपण कंटाळतो. ते पच्चीस हजार रुपया पण आपला आपला परवड नाही. आपण सांगता कसा चेंज करा येणार. त्याने आपण एक कौशल्य दिला, स्किल दिली, अपस्किल केला. आता ते चांगली ड्रेस पहनता, ते गाडीच्या दार उघडता, ते प्रॉपर वे में गाडी चालवता, आपला ते पचास हजार रुपया पण आपला भारी पडणार नाही. हा कौशल्याचा रोल आहे. तो म्हणून मी हा आपले मार्फत maharashtraचे सर्व व्यापारी, आपल्या उद्योग संमेलनामध्ये मोठे मोठे व्यापारी बसले आहेत, सर्वांना विनंती करतो की maharashtraने पुढे जायचे असेल तर फक्त सरकारचा काम नाही, फक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीचा काम नाही, सर्वांनी एकत्र होऊन केला पाहिजे. maharashtra आपली भूमी आहे. जोपर्यंत maharashtraमध्ये सुजलाम सुफलाम होत नाही तोपर्यंत आपला बिझनेस कितीही मोठा झाला तरी पण आपण शांतीने राहू शकत नाही. आत्ता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने मुख्यमंत्रीच्या नवीन पदभार सांभाळल्यानंतर दोन मोठी घोषणा केली आहे. एक, आपण कमलेशजी आपला चांगला वाटेल की देवेंद्रजीने एक चांगली घोषणा केली आहे की आपण mumbai चे जवळ सौ एकर जमीन त्या निश्चित केली आहे, तिथे आपण भारताची प्रथम इनोव्हेशन सिटी तयार करत आहे. ते इनोव्हेशन सिटीमध्ये प्रत्येक कामासाठी फक्त आर्ट, आर्टसाठी फिल्मामध्ये कसा इनोव्हेशन करू शकता, डिझायनिंगमध्ये कसा आर्टिस्ट इनोव्हेशन करू शकता, संगीतमध्ये काय इनोव्हेशन करू शकता, हा सर्व इनोव्हेशनच्या तिथे एक पूर्ण बिल्डिंग होणार आहे. त्यासाठी आपण कन्व्हेन्शन हॉल करू, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह करू, हॉस्टेल करू, सर्व काही तिथे करू. आणि maharashtra सरकारने, वर्ल्ड बँकने आता आम्हाला त्यासाठी दोनशे पचास करोड रुपये दिला आहे. आणि माननीय देवेंद्रजीने, अजितदादाने, एकनाथरावजीने सर्वांनी सांगितलं आहे की या बजेटमध्ये बजेट आम्ही लीक करू शकत नाही, तुम्ही ते कोणी माझ्यावर विशेष अधिकारचा प्रस्ताव आणणार आहे, तरी पण या बजेटमध्ये मोठी तरतूद त्यासाठी होणार आहे. आणि त्याशिवाय अजून एक देवेंद्रजीची डिस्कशन माझ्या परवा झाला, आपले maharashtraमध्ये देशामध्ये सर्वात जास्त स्टार्टअप maharashtraमध्ये आहे.
पण ते स्टार्टअप इथे रजिस्टर करता, नंतर कोणी बेंगलोरमध्ये जाता, कोणी हैदराबादमध्ये जाता, त्याचे जे मागेचे कारण काय माहिती त्यामध्ये जात नाही. पण आपल्याकडे कौशल्य मनुष्य विकास बल नाही, हा पण एक मोठी अट आहे. आता आपण एक नवीन नारा देणार आहे, नवीन कार्यक्रम हातामध्ये घेणार आहे, त्यांच्या नाव होणार आहे स्टार्टअप नेक्स्ट डोर. आता आपल्याकडे maharashtra मध्ये सत्तावीस हजार स्टार्टअप आहे. एक वर्षामध्ये हा स्टार्टअपची संख्या एक लाखचे पार होईल. कारण असं आहे की प्रत्येक परिवारामध्ये कोणाकडे नाही आवड आहे, त्याने काही करायचे आहे, हा आम्ही तिथे करणार आहे. आज हा उद्योग संमेलनमध्ये, झी टी व्हीचे उद्योग संमेलनमध्ये मी या प्रथम वेळा घोषणा करत आहे. काल मी माननीय मुख्यमंत्री चर्चा केली म्हणून हा करू शकतो. मला फक्त तसं सांगायचं आहे, मोठी लिस्ट आहे, तुमच्याकडे पण वेळची कमी आहे, माझ्याकडे पण मला जायचे आहे, पण तरी पण कौशल्य विकास विभाग अनइम्पॉर्टंट विभाग आहे की इम्पॉर्टंट विभाग आहे, हा मी एक उदाहरण देऊन माझ्या हा वाक्य संपवतो. माननीय नरेंद्रभाई मोदी ज्यावेळी भारताचे प्रधानमंत्री झाले दोन हजार चौदामध्ये, त्याने प्रथम हा डिपार्टमेंट स्टार्ट केला, कौशल्य विकास विभाग देशामध्ये. नंतर कोणाने त्याने विचारला की आता आपण प्रधानमंत्री बनले, आपण कधी प्रधानमंत्री नाही बनले, मंत्री बनले असते तर आपला कोणता कोणता विभाग आपला आवडला विभाग होता? त्याने सांगितलं लगेच कौशल्य विकास विभाग हा maharashtra च्या देशाचा फ्युचर आहे. भारत कौशल्य विकास झाला तर भारताची प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, म्हणून ते आपण सर्वजण एकत्र होऊन कौशल्य विकास विभागने maharashtra सरकारचा हातभार द्यावा असा आपले माध्यम मी सर्वांना विनंती करतो.
सर, तुम्ही मनुष्यबळाचा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आणि त्या दृष्टीनं आपल्या विभागाच्या माध्यमातून काय पावलं उचलली जात आहेत, जसं की तुमची एक महत्त्वाकांक्षी योजना सरकारच्या वतीनं, तुमच्या विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाते, ज्या माध्यमातून युवक युवतींना प्रशिक्षणाचा उद्देश आहे, हेतू आहे. त्या योजनेला कसा प्रतिसाद मिळतोय आणि कशा पद्धतीनं मनुष्यबळ येत्या काळामध्ये आपण या योजनेच्या माध्यमातून उभं करू शकू?
मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना आपण सुरू केली, दोन लाखपेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थ्यांना आपण दिला, पण त्यामध्ये जास्त विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सरकारी डिपार्टमेंटमध्ये रोजगार घेतला. मी इथे बसले काही लोकांनी पूर्वी पण बोललो होतो की तुम्ही पुढे या आणि ते सरकार त्यांच्या पैसा देत आहे, तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटमध्ये किंवा तुमच्या कंपनीमध्ये त्याने सहा महिन्याचा शिक्षण द्यावा, पण ते जास्त प्रतिसाद मिळाला नाही. तरी पण दोन लाखच्या मार्क मी क्रॉस केला. आत्ता त्याशिवाय आत्ता मी श्री उदय सामंतजीने बोललो की आम्ही दोघे जण एकत्र होऊन प्रत्येक एम I D सीमध्ये रोजगार मेळा करत आहे. त्याशिवाय आमच्याकडे चारशे अडतीस I T I आहे. आम्हाला आता हा समजला आहे की आम्ही ते I T I सरकार कसा चालू शकतो, आमच्यापेक्षा जास्त चांगली रीतीने उद्योग असोसिएशन्स किंवा उद्योगपती चालू शकता. आम्ही लगेच एक महिन्याच्या आत एक नवीन पॉलिसी जाहीर करणार आहे, त्यामध्ये प्रायव्हेट पार्टिसिपेशन आम्ही सर्व I T I त्यांचे एक ऑटोमोबाईल कंपनीचा हब आहे पुणा, तो पुण्यामध्ये कोणती I T I automobile कंपनीने तिथं आपला I T I आमच्याकडे मोठी आहे, तीन I T I आहे, कोणी एका I T आयमध्ये त्याने कहू तुम्ही दहा सालसाठी पंधरा सालसाठी तुमच्याकडे घ्या, तुम्ही सर्व जे काही आमच्या इन्फ्रास्ट्रक्चर ते यूज करा, आमचे टीचर यूज करा, पगार आम्ही देऊ, पण ते टेक्निकल कोर्स आणि ते इक्विपमेंट लॅब इम्प्रूव्हमेंट आहे ते तुम्ही करा आणि ते तुमच्यासाठी मुला मुली ते आम्हाला कोणा आम्हाला फक्त महाराष्ट्राचे मुला मुलीने रोजगार मिळाला पाहिजे, हा आम्ही एक करत आहे. त्याशिवाय अजून लिस्ट मोठी आहे, पण मी आपला विश्वास देतो की जे एक सालमध्ये पाच लाख युवक युवतीने रोजगार देऊ हे माननीय मुख्यमंत्रीजीने देवेंद्र फडणवीसजीने घोषणा केली होती, ती मी पुनरुच्चार केली. वर्ष संपू द्या, पाच लाख क्रॉस करून पाच लाख एक हजार पर्यंत जाऊ हा मी आपला विश्वास देतो.
सर, आता कौशल्य विकासाचा मुद्दा निघाला म्हणून तुम्ही पदभार स्वीकारल्यानंतर जागतिक बँकेसोबत आपले काही करार झाले, तुम्ही त्यांच्या प्रतिनिधींसोबत बैठक घेतली होती, त्यांच्याकडनं आपण कर्ज देखील घेतलं, त्या संदर्भात कुठपर्यंत ती संपूर्ण प्रक्रिया आलेली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
वर्ल्ड बँकच्या कर्जच्या इंटरेस्ट फार कमी आहे आणि त्याशिवाय त्यांच्याकडे टेक्निकल नॉलेज पण फार आहे. आम्ही आता हा आमच्या इंट्रोस्पेक्शन करण्यानंतर आम्हाला समज आली की आम्ही हे सर्व करू असा काही चांगला नाही. एक जुनी कहावत आहे, जिसका राजा व्यापारी उसकी प्रजा भिकारी. तो आम्ही हे सर्व काय उद्योग आम्ही करणार नाही, आम्ही सर्व लोकांनी एकत्र होऊन लोकांचे बरोबर राहून वर्ल्ड बँकचे पण आम्ही पार्टनरशिप अशासाठी केली आहे की ते आम्ही टेक्निकल नॉलेज पण देणार आहे, आम्ही सर्व I T आयचे इम्प्रूव्हमेंट करणार आहे, आम्ही सर्व ठिकाणी इनोव्हेशन सेंटर खोलणार आहे आणि त्याशिवाय मोठे दोन तीन कार्यक्रम आम्ही वर्ल्ड बँकचे बरोबर राहून करणार आहे. मी आपला विश्वास देतो की वर्ल्ड बँक जे काही लोन देत आहे ते आम्हाला त्या लोनची किंमत आहे आणि maharashtra सरकारमध्ये टाकलेल्या त्यांच्या विश्वासाची पण किंमत आहे. आम्ही चांगली रीतीने त्यांच्या लोनचा उपयोग करू आणि असा काम करू की त्याने पण कळेल की maharashtra मध्ये आम्ही इन्व्हेस्टमेंट केला ते चांगला निर्णय होता.
सर, भरपूर प्रश्न आहेत खरं तर, पण आपल्याला वेळेची मर्यादा आहे. मात्र जाता जाता आपल्या विभागाच्या माध्यमातून भारताला ज्या पद्धतीनं तरुणांचा देश म्हणून ओळखलं जातं, भारताची ती ओळख आहे जगभरामध्ये, maharashtra तल्या तरुणांसाठी आपण काय सांगाल? पुढचं आपलं पाच वर्षाचं, येणाऱ्या चार वर्षाचं जे काय व्हिजन असणार आहे आपल्या विभागाच्या माध्यमातून ते काय असेल?
असं आहे की हा उद्योग संमेलनमध्ये आणि उद्योग संमेलनामार्फत तरुणाने स्वतःचा व्यवसाय करायचा असा निश्चय करायचा. आता आपल्यासाठी मोठे उदाहरण आहे एक पूर्वी एक गुरु पिक्चर आली होती, ओमजी आपण बघितले की नाही बघितली, मी पिक्चरचा शौकीन म्हणे मी बघितली होती. तो त्यामध्ये ते गुरुचा रोल केला होता, धीरूभाई अंबानीचा रोल होता, अमित अभिषेक बच्चनने केला होता. तर त्याने ते एक डायलॉग होता त्यांच्या की मी आता आलो, मला बिझनेस करायचा होता, मला मोठा माणूस व्हायचा होता, मी काय कानून आहे काय रूल आहे मी कधी ऐकला नाही, कधी समजला नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये मला पुढे जायचा, कोणी माझ्या बरोबर आला त्याने बरोबर घ्यायचा, कोणी माझ्या समोर आला तर त्याने लाट ठोकायची पण पुढे जायचा. हा आजच्या युवक युवतीचा धोरण असायला पाहिजे. आम्ही जे काही mumbai मध्ये आले, maharashtra मध्ये आले, maharashtra मध्ये फार चांगला वातावरण आहे, सरकार उद्योगपतीचे पोषक आहे. युवक युवतीने निर्णय करायचा की जे मार्ग मिळेल कानूनी मार्ग, ते मार्ग घेऊन आम्हाला पुढे यायच्या. आम्ही धीरूभाई अंबानीपेक्षा जास्त चांगली रीतीने काम करू शकतो, रतन टाटाजीपेक्षा जास्त चांगली रीतीने इंडस्ट्री उभी करू शकतो, असा विश्वास ठेवून आपण पुढे गेला तर नक्की आपण सफल होऊ. आपलं जी टी व्हीचं उदाहरण आहे, गोयल साहेबचं उदाहरण मला माहीत आहे, मी सुभाष गोयलजीने चांगली रीतीने ओळखतो. ते कुठे होता, हरियाणामध्ये एक साधारण व्यापारी होता चावलचे, ते आज विश्वच्या सर्वात मोठे इंडस्ट्री हा जी टी व्ही, ते जी टी व्हीचे नंतर सर्व टी व्ही आले, सर्वप्रथम त्याने सुरू केला. हा एक मनाचा विश्वास आहे. मी आपले मार्फत maharashtra चे युवक युवत्यांना आवाहन करतो, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, दुनिया तुमच्या आप बरोबर आपोआप येईल. धन्यवाद.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आला आणि पुढच्या सर्व प्रकल्पांना खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.